आणि कृपा करून राजकारण, अर्थकारण, वर्चस्वकारण, जातीकारण, संस्कृतीकारण आणि भाषाकारण यांचा अंतर्गत संबंध आधी नीट समजून घ्या आणि त्याच्यासाठी भाषा विज्ञान फार महत्वाचं आहे. मी जे सगळं काही बोलतो आहे हे सोशल लिंग्विस्टिक्स आहे, हे सामाजिक भाषा विज्ञान आहे. भाषिक धोरणं जी असतात, मी तर सरकारला सांगितलं की राज्य मराठी विकास संस्था, भाषा सल्लागार समित्या एकही साहित्यिक नका नेमू याच्यावरती, त्यांना काहीच कळत नाही भाषेतलं, साहित्यातलं काही फार कळत असं नाही त्यांना, तो भाग वेगळा. परंतु ही पूर्णतः भाषा तज्ज्ञांनी करण्याची कामं आहेत. लँग्वेज पॉलिसी, लँग्वेज प्लॅनिंग हा सामाजिक भाषा विज्ञानातला एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. करणीय कार्यामध्ये पहिलं काम हे आहे की आधी आपण आपल्या शिक्षण व्यवस्थेवर लक्ष केंद्रित करून साहित्य केंद्रीय शिक्षण जे आहे ते भाषा केंद्रित 8व्या वर्गापासून करायला सुरुवात केली पाहिजे. भूमिका, प्रयत्न जे आहेत आपले ते काय असायला पाहिजेत? पहिले मी म्हटलं त्या पद्धतीने विकासाची आपली अवधारणा जी आहे ती स्थानिक भाषा, साहित्य, संस्कृतीचा पूर्णतः नाश करणारी ही जी आपण स्वीकारली आहे तिच्यामध्ये अंतर्बाह्य बदल घडवावा लागेल. स्मॉल is beautiful, सध्या big and bold is beautiful हा बाजाराचा जो प्रचार आहे त्याचे आपण बळी आहोत. काही करत नसताना आपल्या घरामध्ये वस्तूंनी कोठार 365 ड्रेस भरलेले आहेत आपल्या इथे, एकही रोज येत नाही वाट्याला, तो वाट पाहतो कधी घालू आपण म्हणून. करणीय कार्यामध्ये भाषेच्या साठी या अनेक गोष्टी एकत्र करण्याच्या आहेत, एक एक करण्याच्या नाही आहे, सुट्या सुट्या करण्याच्या नाही आहे, एकाच वेळेला करण्याच्या आहेत. भाषिक धोरण, सांस्कृतिक धोरण, महाराष्ट्र राज्याने सांस्कृतिक धोरण आलं, 15 वर्ष झाले आम्ही त्यांच्या नावाने ओरडतो, अरे अंमलात तर आणा. एक तर तुम्ही आम्हाला विश्वासात न घेता ते लादलं, लादलं तर लादलं, एक नवीन पैसा 15 वर्षामध्ये अंदाजपत्रकात तुम्ही तरतूद करत नाही, तेच तुम्ही आमच्या भाषा धोरणाचं करणार आहात. मग या धोरणाचं करायचं काय? मराठी भाषिक समाज हा दक्षिणेतल्या समाजासारखा आपल्या भाषेबद्दल मुळीच अभिमानी नाही. दक्षिणेमध्ये 10 वर्षापूर्वी त्यांनी आपल्या भाषांच्या करणीय कार्यामधलं खूप महत्त्वाचं कार्य केलं. त्यांनी भाषा विकास प्राधिकरणाचा कायदा केला आणि ती सेमी ज्युडिशियल अर्धन्यायिक यंत्रणा म्हणून उभी केली. आणि आता राजभाषा अधिनियम महाराष्ट्रामध्ये आहे. या राजभाषा अधिनियमाची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारजवळ कोणताही स्वतंत्र विभाग नाही.
त्याच कलेक्टरला जे 365 दिवस असतात, त्या 470 कमिट्या असतात, त्याच्या उरावर इतके कामं टाकलेले असतात की तो काय करणार आहे? जिल्हा मराठी समित्या केलेल्या आहेत. या जिल्हा मराठी भाषा समित्या नाही आहेत, या पुन्हा साहित्य संमेलनं करणाऱ्या समित्या झालेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी संमेलन, उत्सव, लाभ, पारितोषिक, टाळ्या, स्मृतिचिन्ह, व्यासपीठ याचे आपण इतके भोगते झालेलो आहोत की भाषा त्यात गुदमरून मरते आहे, याच्याशी आपल्याला घेणं देणं उरलेलं नाही. करणीय कार्यामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देण्याची गरज आहे. स्वतःला हे प्रश्न विचारले पाहिजेत आपण. आपल्या साहित्य संस्था किती पातळ्यांवर भाषेचं काम चालतं? शासकीय पातळीवर, सार्वजनिक संस्थात्मक पातळीवर, लोकव्यवहाराच्या पातळीवर. शासकीय पातळीवरती चालणाऱ्या कार्यामध्ये शासनाच्या ज्या संस्था आहेत, शासनाने एक खूप अकरणीय कार्य करण्याचा घाट घातला होता, जो आम्ही उधळून लावला. शासनाचं राज्य मराठी विकास संस्था, राज्य साहित्य संस्कृती मंडळ आणि भाषा संचालनालय, विश्वकोश मंडळ या सगळ्यांवर महाराष्ट्रातली सगळी 200-250 लोकांची प्रतिभा या संस्था चालवत आहे. सरकारला हे तज्ज्ञ विचारवंत सल्लागार म्हणून नकोच आहेत. त्यांना फेकून देण्यासाठी एक महत्वाचा कट आखला गेला, तो म्हणजे या सगळ्यांचं सरकारी खातेकरण करायचं, याची संचालनालय करायची, संचालक नेमायचे, म्हणजे तज्ज्ञांच्या सल्ल्याची समित्यांची गरज नाही. याच्याबद्दल किती दक्ष असतो आपण? असे खूप श्रीपाद भालचंद्र जोशी पाहिजे ठिकठिकाणी गावोगावी. मी तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान 5 कार्यकर्ते मागतोय भाषेसाठी, साहित्य संमेलनासाठी नाही. संमेलन मी खूप वर्ष केली, आयुष्यभर हात धंदा करतोय, पण काय गुदमर आपली मराठी नियतकालिकं मरतायत, का नाही जगवू शकत आहे आपण? ती भाषा जगवतात. आपली चांगली नियतकालिकं गुदमरून मरतात. आपल्या साहित्य संस्थांची नियतकालिकांच्या 50 आणि 100 प्रती निघत नाहीत. आणि त्या टोळी नावाचा कोणीतरी चांगला शब्द तुम्हीच वापरला मॅडम. टोळ्या आमच्या साहित्य व्यवहारात इतक्या प्रचंड आहेत आणि आमचा टोळी व्यवहार इतका समृद्ध आहे की स्मगलरांनी आमच्यापासून शिकावा. इतक्या टोळ्या आहेत एकमेकांच्या पाठी खाजवण्याच्या. आमचं पुस्तक जन्माला यायच्या आधी पुरस्कार तयार असतो, इतके तज्ञ आहोत आम्ही त्यातले. टोळीबाज, संमेलनबाज, टाळ्याबाज, पुरस्कारबाज, स्वार्थबाज झालो होता. याच्यात भाषा मरते आमची. त्यामुळे आम्ही इतके व्यक्तिकेंद्री झालेलो आहोत की करणीय कार्यासाठी एक समूह शक्ती लागते.
हे जे सामर्थ्य लागतं चळवळीचं, हे आपल्या जागतिक आर्थिक बहुराष्ट्रीय अर्थव्यवस्थेने आपल्याला व्यक्तिकेंद्रित जीवन देऊन पूर्णपणे आपल्याला एकमेकांबद्दल आदर बाळगण्यापेक्षा, समदृष्टी बाळगण्यापेक्षा वर्चस्वाची दृष्टी बाळगण्याचा विकास जो दिलेला आहे, त्याच्या पलीकडे भाषा जगवायची असेल, भाषा, साहित्य, संस्कृती ही बुद्धाच्या अर्थशास्त्रापासून, इथे अर्थशास्त्राचे प्राध्यापक असतील असं मी समजतो, शूमाकरचं एक छोटंसं पुस्तक आहे, स्मॉल is beautiful. तो बुद्धाचं अपरिग्रहाचं अर्थशास्त्र मांडतो. जागतिकीकरणाच्या काळामध्ये त्याची किती गरज असली पाहिजे लक्षात घ्या. मी हा मुद्दा वारंवार का म्हणतोय, कारण 1970च्या दशकात इंटरकल्चरल कम्युनिकेशन, आंतर सांस्कृतिक संवादाची ज्ञानशाखा जी उदयाला आली, ती कशाकरता आली? संस्कृतीचा अभ्यास करायला नाही आली, ती हा अभ्यास करायला आली की आपल्याला जागतिक बाजार जो पाश्चिमात्य राष्ट्रांमध्ये कोसळायला आला होता भोगाच्या अतिरेकामुळे, त्याच्यासाठी आशिया, ब्राझील, चीन, कोरिया हा नवा बाजार शोधायचा होता. आणि हा जो ओरिएंटल बेल्ट आहे, जपानपासून तर सेमेटिक रिलिजन सुरू होतो, जुडाइझम, ख्रिश्चनिटी आणि इस्लाम इथपर्यंतचा, इथे हा सगळा बाजार जर न्यायचा असेल तर त्यांनी त्या ज्ञानशाखेमध्ये सगळ्यात पहिले कशावर संशोधन केलं? ते केलं इथल्या भाषा, साहित्य, संस्कृतीवर, अर्थव्यवस्थेवर नाही केलं. आणि इथल्या लोकांची जी वृत्ती आहे, जी पर्यावरण पूजक आहे, जी स्वभाषा धरून ठेवणारी आहे, जी आपल्या मातृभाषेतून बोलणारी आहे, जी वाणीच्या साहित्यावर पोसली गेलेली आहे.